आज तुम्हाला मी 15व्या अध्यायातला 12वा श्लोक शिकवणार आहे आणि प्रत्येकाने कंपल्सरी या भगवंताच्या वाणीचं स्मरण केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. भगवान परमात्मा अर्जुनाला उपदेश करत असताना म्हणतात की सूर्य, चंद्र, अग्नी म्हणजे हे काही पंचमहाभूते आहेत, तर ते माझ्या तेजाने प्रकाशित होतात, त्यांना मी ऊर्जा, मी शक्ती देतो. भगवान परमात्मा म्हणतात, आपण श्लोक वाचू सगळे. यदा आदित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम् यच्चंद्रमसि यचाग्नौ तत्तेजो विधि मामकम. हे अर्जुना, सूर्य जो जगाला प्रकाश देतोय, चंद्रामध्ये जे तेज आहे आणि अग्नीमध्ये जो काही प्रकाश आहे, तेज आहे, हे कुणामुळे आहे? हे माझ्यामुळे आहे. कारण भगवान परमात्मा हा विश्वाचा पालनहार आहे आणि म्हणून भगवंताच्या नामाचं महत्व भगवंतालाही कळालं नाहीये. तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा. आपण सर्वांनी भगवंताच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे आणि भगवान परमात्माची वाणी श्रवण करत असताना आपलं अंतकरण आनंदी असलं पाहिजे, समाधानी असलं पाहिजे आणि या भगवंताच्या ज्ञानाची आपल्याला गोडी आणि आवड असली पाहिजे. आपण सर्वांनी एकदा या श्लोकाचा उच्चार करायचा आहे. मी ज्याला सांगेल ना त्यानं उठायचंय आणि हा श्लोक मला वाचून दाखवायचा आहे. ठीक आहे. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम् यच्चंद्रमसि यचाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. भगवान परमात्मा म्हणतात, जो सूर्या सर्व जगाला प्रकाश देतो, चंद्रामध्ये जे तेज आहे, अग्नीमध्ये जे प्रकाश आणि तेज आहे ते माझ्यामुळे आहे. आणि भगवान परमात्माने अर्जुनाला धर्मगीता सांगता सांगता प्रत्येक जीवाला हे ज्ञान दिलेलं आहे. आणि ज्या वेळेस जीवाला ह्या ज्ञानाची प्राप्ती होते तेव्हा खरं खोटं, चांगलं वाईट, आपल्या काय फायद्याचं आहे, आपल्या काय तोट्याचं आहे, हे एकदा जीवाला कळालं की त्याला ज्ञान म्हणतात. ठीक आहे. मी ज्याला उठवेल त्यानं उठून वाचून दाखवायचं आहे. यश बेटा.
यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्।
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. Good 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 good. सुंदर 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 सुंदर. अजून एक जण उठायचा आहे. विश्वेश्वरानंद महाराज उठा.
यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्।
Good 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 good. सुंदर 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 सुंदर. हा, भगवान परमात्माची वाणी जे श्रवण करायची तर त्याच्यासाठी आपल्या स्वतःचा अभ्यास असणं फार गरजेचं आहे. भगवंताचा भक्त कसा असतो? मला कोणी चांगलं म्हणो वाईट म्हणो, माझी कोणी निंदा करो कोणी स्तुती करो, त्याच्यावर काही परिणाम होत नाहीये. भगवंताचा भक्त कसा असतो? I am in the crowd but not of the crowd. आणि आपण ज्यावेळेस कोणत्याही गोष्टीचा विचार पॉझिटिव्ह करतात तसे आपण बनतात. गुरुदेव नेहमी सांगतात, the mind is everything, what you think you become. तुम्ही जसे विचार करतात त्याप्रमाणे तुम्ही बनतात. तर आपण कसे विचार केले पाहिजे? आपण पॉझिटिव्ह विचार केले पाहिजे, आपण चांगले विचार केले पाहिजे, आपण साधू संतांच्या सान्निध्यामध्ये राहणं पसंत केलं पाहिजे, आपण भगवंताचं भजन केलं पाहिजे आणि आपल्या वाणीतून कोणाचंही मन दुखता कामा नये, कोणाची निंदा होता कामा नये. आपल्या वाणीने नेहमी चांगले शब्द बोलले पाहिजे, आपल्या वाणीतून नेहमीच दुसऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. ठीक आहे, आपण आता एकदा सर्व वाचू श्लोक. ओके, जमेल सगळ्यांना? चला आपण सगळे वाचू. यदादित्य
यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्।
जय श्रीराम.